की कारखान्याचे प्रॉब्लेम अख्ख्या गावाला आता जाणवू लागलेत. भविष्यात इथून पुढे गंभीर आजाराचे परिणाम या कारखान्यामध्ये कारखान्याच्या स्वरूपात होऊ शकतात. येणाऱ्या आठ दिवसात तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमचा कारखान्यात मोठं आंदोलन उभं करू आणि कारखाना बंद पाडण्यास भाग पाडू.
आम्ही दोन वेळा आंदोलन करून पण शिवनेरी कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, ते प्रशासन आहे, ते काही आमची दखल घेत नाहीत.
नाही तर त्यांच्याकडून येणारं पाणी आमच्या ओढ्याबरोबरच आमच्या पश्चिम बाजूला जे आमच्या गा- शेजारी गाव आहेत, सुर्ली आहे, वाठार, चोरगेवाडी, बोरगाव, या टकलं बोरगाव या लोकांनासुद्धा त्या विहिरींना जादा प्रमाणात ज्यावेळेला पाणी बाहेर पडणार आहे त्यावेळेला त्या गावाच्या वॉटर सप्लायवर सुद्धा याचा परिणाम होणार आहे आणि तिथपर्यंत पाणी पोचणार आहे. त्यांनी जर या आमच्या इथंच जर थांबवलं ठीक, जर खालच्या चार पाच गावाच्या लोक बरोबर घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणापणे जनआंदोलन उभारू आणि त्याचा परिणाम किंवा तेव्हाचा काही त्रास तुम्हाला झाला तर त्याला आम्ही जबाबदार, ग्रामस्थ या नात्याने आम्ही जबाबदार राहणार नाही.
जे येणारं पाणी आहे ते पूर्णपणाने बंद करण्यासाठी त्या पाण्याचे रिसायकल प्रोजेक्ट केला पाहिजे. ते पाणी रिसायकल झालं पाहिजे, शुद्ध झालं पाहिजे आणि ते पुनर्वापर झाला पाहिजे कारखान्यासाठी, की जेणेकरून तिथं टँक करणं, पाणी मुरवणं हा प्रकार होणार नाही. निघणाऱ्या पाण्याची रिसायकल झाल्यानंतर त्यातूनच कारखाना चालावा.
मी पिंपरीगावचा ग्रामस्थ शिवाजी निकम. ज्या कारखान्यामुळे हा तो प Shivneri Sugar Factory आणि हे पहा त्याचे निघालेले सांडपाणी आणि याच्यामुळे पुढे होणारा ग्रामस्थांना त्रास असा विषय आहे. आणि याच्यामुळं आत्ता पिंपरीगावच्या ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आहे. या पिंपरीगावच्या खालच्या गावांचं पण बोरगाव, सुरली, टकलं असे बरीच गावं आहेत नदीपर्यंत. या सर्व पाण्याचा ग- त्या गावाला ग्रामस्थांना आरोग्याचा त्रास होणार आहे. तरी याची कारखाना मालकानं आणि शासनानं दखल घ्यावी ही विनंती.
भविष्यात अशी समस्या पुन्हा उद्भवू नये यासाठी आम्ही ठोस उपाययोजना आखत आहोत. त्यासाठी आमच्या कारखान्याचं प्रशासन प्रयत्न करत आहे. आमच्या कारखान्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल आमच्या कारखान्याकडून म्हणजे त्यांचा आम्ही आभार मानतो, आदर व्यक्त करतो आणि यासाठी पुढं तोडगा काढू असं मी आश्वासन देतो.
ग्रामस्थ एकजुटीचा विजय असो. ग्रामस्थ एकजुटीचा विजय असो. मी शिवसेना उपशहर प्रमुख बदलापूर सुरेश भोसले आहे, पिंपरी गावचा रहिवासी. मागील दोन दिवसा दोन दिवसापूर्वी आमची पिंपरी गावातील ग्रामसभा झाली होती. त्या ग्रामसभेत स- पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ हेरारीने उ- आणि त्यांना जो उद्भवणारे प्रश्न प्रॉब्लेम त्या शिवनेरी सहकार शिवनेरी शुगर कारखान्यामुळे झालेले की कारखान्याचे प्रॉब्लेम अख्ख्या गावाला आता जाणवू लागलेत. भविष्यात इथून पुढे गंभीर आजाराचे परिणाम या कारखान्यामध्ये कारखान्याच्या स्वरूपात होऊ शकतात. त्या संदर्भात आम्ही लोकांनी एक आंदोलन उभं केलं की प्रशा कारखाना प्रशासनाला पाठीमागे दोनदा एक नोटीस दिलेली, नोटीस प्लस दोनदा लोकांनी सुद्धा जाऊन तिथं भेटलेलं की तुमचं हे कारखान्याचं जे क वेस्टेज पाणी आहे ते त्यामुळं ते ग गावातील परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. आता पाठीमागील दिवसापासून त्यांचा काय प्रॉब्लेम झाला तर पूर संपूर्ण पाणी ओढ्यावाटे या पिंपरी गावाच्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीपर्यंत येते. पण त्याची गंभीर परिस्थिती अशी की तिथल्या संबंधित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांची जमीन पूर्णपणे नापीक होत नापीक होण्याची भीती आहे. तसेच त्या पाण्यातून येणाऱ्या ओढ्यातून जे जेवढे जीवजंतू आहेत, मासे आहेत, ते आहेत आणि तिथे काही वन्य प्राणी आहेत जसे लांडगे, कोल्हे या प्रकारचे, ते पाणी पिऊन मृत्युमुखी पडायला लागलेले आहेत. या संदर्भात कारखान्याला आम्ही एक इशारा दिलेला आहे, येणाऱ्या आठ दिवसात तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमचा कारखान्यात एक मोठं आंदोलन उप जे आंदोलन उभं करू आणि कारखाना बंद पाडण्यास भाग पाडू. पण क कारखानाही प्रशासनानं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे येणाऱ्या आठ दिवसात हे ल आम्ही सर्व काही व्यवस्थित मार्गी लावून येणारं जे पाणी आहे ते बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
दूषित पाण्यामुळे गावात कोणता आजार वाढला आहे का?
बरेचसे आजार झाले आहेत. लोकांना खोकला, लोकांचे घशाचे प्रॉब्लेम, सर्दी हे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. विशेष करून ज्या जनावरांना पाणी पाजतो आज ते जनावर ते पाणी पित नाही आहे.
की ज्या तिथं जर जनावरांची एवढी माणूस कुठेही पाणी घेऊन आणून पिऊ शकतो, पण जनावरांनी करायचं काय? पण ह्या ज्या गंभीर परिस्थितीतून दिवसेंदिवस वाढत गेल्या तर हे गाव एक प्रकारचा ओसाड जागा बनेल की इथं कोणतेही पीक न कोणत्याही गोष्टी न होता. कारखाना प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे की येणाऱ्या आठ ते दहा दिवसात तुम्ही त्याचा बंदोबस्त करा, नाहीतर तुमच्या विरोधात एक मोठं जनआंदोलन उभं करू.
नाव वसंतराव कणसे, पिंपरी. मी सह्याद्री सहकारी संच कारखान्याचा संचालक या नात्याने इथं बोलतो आहे की हा कारखाना आत्ता लहान स्टेपमध्ये चालू आहे, फक्त दोन हजारानंच, तरीसुद्धा आमच्या पिंपरी गावाला या पाण्याचा इतका त्रास होतो आहे की गावाच्या पूर्व बाजूची शेती पूर्णपणे खराब पाणी ते लोक ओढ्यावर येतं आणि ते उपसतात, पिकावर परिणाम होतो आहे.
जोरात आवाज, जोरात.
त्या भागात सगळी दुर्गंधी पसरलेली आणि गावाच्या लगतच गावाच्या विहिरी आहेत, त्या आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या दोन्ही विहिरींना त्या पाण्याचा प्रादुर्भाव होतो आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय, त्या कारखान्याच्या धुराडीतलं जे काळा धूर निघतो आहे ते ते बारीक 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 कण हे पिकावर पडतायत, तेच माणसाच्या श्वासोच्छ्वासामध्ये जात आहेत. त्याप्रमाणे जे बाग्याचे उघड्यावर पडलेलं आहे तिथं त्या बाग्यातसुद्धा आता वाळलेलं आहे पूर्ण. जोराचा वारा पूर्व बाजून आला तरी बाग्याचे छोटे मोठे कण हे संपूर्ण पिंपरी गावावर किंवा पिंपरीच्या परिसरात पसरतात आणि त्याचा पिकावर एक प्रकारचा बारीक थर येतो आहे. तर त्याचाही त्यांनी काहीतरी बंदोबस्त करावा. आणि पाण्याचा बंदोबस्त केला नाही तर त्यांच्याकडून येणारं पाणी आमच्या ओढ्याबरोबरच आमच्या पश्चिम बाजूला जे आमच्या शेजारी गाव आहेत, सुर्ली आहे, वाठार, चोरगेवाडी, बोरगाव, या टकलं बोरगाव या लोकांनासुद्धा त्या विहिरींना जादा प्रमाणात ज्यावेळेला पाणी बाहेर पडणार आहे त्यावेळेला त्या गावाच्या वॉटर सप्लायवर सुद्धा याचा परिणाम होणार आहे आणि तिथपर्यंत पाणी पोचणार आहे. त्यांनी जर या आमच्या इथंच जर थांबवलं ठीक, जर खालच्या चार पाच गावाच्या लोक बरोबर घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणापणे जनआंदोलन उभारू आणि त्याचा परिणाम किंवा तेव्हाचा काही त्रास तुम्हाला झाला तर त्याला आम्ही जबाबदार, ग्रामस्थ या नात्याने आम्ही जबाबदार राहणार नाही.
आज या ठिकाणी पिंपरेगावच्या ग्रामस्थांना होणारा त्रास, शिवनेरी शुगर फॅक्टरीपासून जे पाणी सांडपाणी त्यांचे निघते ते ओढ्याने आमच्या गावच्या जे वॉटर सप्लायचे विहिरी आहेत त्या ठिकाणी येऊन ग्रामस्थांना खूप त्रास होतोय. त्याचबरोबर आम्ही दोन वेळा आंदोलन करून पण शिवनेरी कारखान्याचे जे कर्मचारी आहेत ते प्रशासन आहे ते काही आमची दखल घेत नाहीत. पाण्याचा त्रास होतोय, त्याच्याबरोबर त्याची निघालेले बॉयलरमधनं राख, त्यांचं निघणारं बगॅज, कारखान्याच्या शेजारी जे एक हायवे आहे येण्या जाणाऱ्यांना त्याचा त्रास होतोय. बऱ्याच ठिकाणी तिथे टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झालेत, पण तरीसुद्धा ही फॅक्टरीचे कर्मचारी त्याची काही दखल घेत नाही. आणि इथून पुढं ग्रामस्थांना आणि रस्त्यावर येण्या जाणाऱ्या जे गाड्या आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून कारखाने आणि कारखान्याच्या मालकाने याची दखल घ्यावी ही मी पिंपरी ग्रामस्थच्या वतीने मी विनंती करतो.
मी आनंद साबळे, पिंपरी ग्रामस्थ. या ठिकाणी परवा शिवनेरी शुगर्सवर आमच्या गावची ग्रामसभा झाली आणि त्या कारखान्यावर आम्ही जनआंदोलन उभं केलं. ते उभं करण्याच्या पाठीमागं दोन वेळेला आम्ही अशीच सूचना दिलेली होती, गावातील कार्यकर्त्यांनी, तरुण मित्रांनी लेखी सूचना दिलेली होती, परंतु प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि नाईलाज म्हणून आम्हाला आमच्या गावामध्ये ग्रामसभा घ्यावी लागली. ती ग्रामसभा आत्तापर्यंतच्या पंधरा वीस वर्षाच्या इतिहासामध्ये मोठ्या स्वरूपात ग्रामसभा झाली आणि त्यामध्ये तरुण मित्रांनी, महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला आणि त्यानुसार आम्ही कारखान्यावर आंदोलन उभं केलं. त्याचा परिणाम असा झाला की कारखान्याने आठ दिवसामध्ये आर ओ प्लॅन्ट आम्ही आपल्याला बसवून देऊ असे लेखी हमी दिलेले आहे आणि येणाऱ्या सीझनमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचा जो सीझन आहे कारखान्याचा, तो सुरू होण्याच्या अगोदर कसलंही सांडपाणी आपल्याला ओढ्याला सोडलं जाणार नाही अशी त्यांनी लेखी हमी दिलेली आहे आणि त्यानुसार ते पत्र ग्रामपंचायतीला ग्रामस्थांच्या पर्यंत सुपूर्द केलेलं आहे. कारखान्याच्या माध्यमातून जे पाणी, खराब पाणी जे सोडलं जातं, नैसर्गिक रचना अशी आहे की कारखाना उत्तर पूर्वेच्या बाजूला असल्यामुळं, गाव द दक्षिण पश्चिमेला असल्यामुळं येणारं सांडपाणी संपूर्ण हे वॉटर सप्लायच्या दोन्ही विहिरी आहेत, त्या दोन्ही विहिरीच्या लगत असल्यामुळं दोन्ही वॉटर सप्लायच्या विहिरीचं पाणी खराब होतं आहे. त्याचबरोबर शेती पाण्याचा जो विषय आहे तर त्या ओढ्यावर म्हणजे दोन्ही ओढ्याला मिळून जवळजवळ पंचवीस ते तीस विहिरी आहेत आणि त्या सर्व विहिरीमध्ये बंधाऱ्यामध्ये जे साक साठवण बंधारे आहेत, साखळी साठवण बंधारे, त्या बंधाऱ्यामध्ये पाणी उतरून ते पाणी खराब झालेलं आहे, त्यामुळे शेतीला ते योग्य पाणी नाही. तर त्याचा बंदोबस्त होण्याच्या दृष्टिकोनातून ते आंदोलन उभं करण्यात आलं होतं. प्रशासनात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याची दुरुस्ती केली जाईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते पूर्ण करावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं मी मागणी पुन्हा एकदा या आपल्या माध्यमातून, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी ते पूर्णतः थांबवावं, दिलेलं आश्वासन पूर्णपणे पाळावं अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
या समस्येवर कायमस्वरूपी उपायासाठी कारखान्याने कोणती पावले उचलावीत अपेक्षित आहेत?
पहिल्यांदा तर त्यांनी जसं सांगितलेलं आहे, कायमस्वरूपी जो प फिल्टर देणार आहेत त्याचं मेंटेनन्स हा त्यांनीच करायचे. जोपर्यंत कारखाना आहे तोपर्यंत त्याचा मेंटेनन्स जो येणार आहे त्या योजनेचा फिल्टरच्या, तर तो त्या कारखान्यानंच करायचा आहे. त्यानंतर जे येणारं पाणी आहे ते पूर्णपणाने बंद करण्यासाठी त्या पाण्याचं रिसायकल प्रोजेक्ट केला पाहिजे. जे पाणी रिसायकल झालं पाहिजे, शुद्ध झालं पाहिजे आणि ते पुनर्वापर झाला पाहिजे कारखान्यासाठी, की जेणेकरून तिथं टँक करणं, पाणी मुरवणं हा प्रकार होणार नाही. निघणाऱ्या पाण्याची रिसायकल झाल्यानंतर त्यातूनच कारखाना चालावा. त्याचं उदाहरण म्हटलं तर इथं वर घाटमाथ्यावरती वर्धन कारखाना आहे, त्या कारखान्यानं रिसायकल केलेलं आहे, त्यामुळे त्याचं अजिबात पाणी खाली जात नाही किंवा लोकांना त्रास होत नाही. आणि तशाच पद्धतीचं युनिट त्यांनी कारखाना चालू करण्यापूर्वी म्हणजे पुढील हंगाम चालू करण्यापूर्वी करावं अशी ग्रामस्थांच्या तर्फे विनंती आहे.
तर जी काही कारखान्यात आपल्या दूषित पाण्यावरून जी काही चर्चा झाली, तर त्याच्याबद्दल आपण पर्यावरणाच्या रक्षणाच्या दृष्टी दृष्टिकोनातून नेहमीच काळजी घेतली आहे. दूषित पाण्याच्या प्रश्नाबाबत आम्ही ग्रामस्थांच्या तक्रारी घेतल्या आहेत. दूषित पाण्याचा निचरा नियंत्रित करण्यासाठी आणि पाण्याचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी आमच्याकडे यंत्रणा कार्यरत आहे. मात्र काही त्रुटी असल्यास व त्या लवकर दुरुस्त केल्या जातील. ग्रामस्थांनी मांडलेल्या समस्या आम्हाला पूर्णतः समजल्या आहेत. त्यांच्या चिंतेचा आम्ही आदर करतो आणि आम्ही त्यासाठी त्वरित उपाययोजना करण्यास कटिबद्ध आहोत. आम्ही ग्रामस्थांसोबत संवाद साधून त्यांच्या मागण्या आणि तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमच्या कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी आम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापरत आहोत. आम्ही आणखीन सुधारणा करण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करू आणि पर्यावरण नियमांचे पालन आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. भविष्यात अशी समस्या पुन्हा उद्भवू नये यासाठी आम्ही ठोस उपाययोजना आखत आहोत. त्यासाठी आमच्या कारखान्याचं प्रशासन प्रयत्न करत आहे.
भविष्यात अशी समस्या पुन्हा होऊ नये यासाठी कारखान्याकडून कोणत्या सुधारणा केल्या जातील?
ग्रामस्थांना योग्य तो दिलासा मिळावा यासाठी आम्ही आठ दिवसाच्या आत समस्या सोडवण्यासाठी योजना अंमलात आणू. भविष्यात पर्यावरण संरक्षणासाठी व दूषित पाण्याची कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आम्ही आणखीन कडक पावले उचलत आहोत. यासाठी प्रशासनसुद्धा योग्य ते निर्णय घेऊन योग्य ते मार्ग काढत आहे.
ग्रामस्थांना दिलेल्या आठ दिवसांच्या अल्टिमेटबाबत तुम्ही काय भूमिका घेतली?
ग्रामस्थांना आपण त्यांना ऑलरेडी स्वच्छ पाणी, आरोग्यासाठी त्यांना स्वच्छ पाण्याची आपण इच्छा व्यक्त केली होती, एखादा आरो प्लॅन्ट, चांगला आरो प्रतीचा आरो प्लॅन्ट बसवून देण्याचा, आणि ते आम्ही आठ दिवसात त्यांना त्याची पूर म्हणजे ऑर्डर देऊन पूर्णता करण्याचं काम आम्ही करीत आहोत. त्यासाठी आपलं पाऊल आपण उचललेलं आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही पर्यावरण प्रश्न सोडवू इच्छितो आणि त्यांच्यासोबत नियमितपणे संवाद साधणार आहोत. आमच्या कारखान्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल आम्ही म्हणजे काही आपल्याकडून थोडं हे झाल्याबद्दल आम्ही त्यांना आमच्या कारखान्याकडून म्हणजे त्यांचा आम्ही आभार मानतो, आदर व्यक्त करतो आणि यासाठी पुढं तोडगा काढू असं मी आश्वासन देतो.